ऑफिस कुठं आहे?
अरे, हे काय ऑफिस? तुझ्या जवळच ऑफिस आहे आणि तू ऑफिस शोधतोयस. हे बघ, इथेच आहे.
तिकडं कसं जायचं?
अरे, काय नाही, सोपं आहे. इकडनं लेफ्ट, त्यानंतर राईट आणि परत पुढे गेल्यावर लेफ्ट आहे, तिकडे तुला काउंटर दिसेल.
लय वळण वळण आहे ती. आपण दोघं जाऊया की जोडीनं ऍडमिशन घ्यायला.
हे रहा नहीं जाता, तड़प ही ऐसी है ना.
अरे, मी कशाला इथे ऍडमिशन करेल? मी टीचर आहे ना इथली.
टीचर म्हणजे तुम्ही मॅडम हायसावी?
हो.
अहो मॅडम, मला कळायचं नाही, तुम्ही चला की माझ्या जोडीला. मी तर आता फिक्सच केलंय, ह्याच कॉलेजमध्ये ऍडमिशन घेणार.
हो हो, छान छान, घे हा.
हम्म. येऊ?
हो.
येऊ?
हो.